आज सोमवार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशू शोमरोनहून गालिलात निघून गेला, कारण येशूने स्वतः साक्ष दिली की संदेष्ट्याला स्वदेशात मान मिळत नाही. म्हणून तो गालिलात आल्यावर गालिलकरांनी त्याचा स्वीकार केला, कारण येरुशलेममध्ये सणात त्याने जे काही केले होते ते सर्व त्यांनी पाहिले होते, कारण तेही सणाला गेले होते. नंतर तो गालिलातील काना येथे पुन्हा आला. तेथे त्याने पाण्याचा द्राक्षरस केला होता. त्या स्थळी कोणी एक अंमलदार होता. त्याचा मुलगा कफर्णहुमात आजारी होता. येशू यहुदातून गालिलात आला हे ऐकून तो त्याच्याकडे गेला आणि त्याने त्याला विनंती केली की आपण खाली येऊन माझ्या मुलाला बरे करा, कारण तो मरणाच्या पंथास लागला आहे. त्यावर येशू त्याला म्हणाला, तुम्ही चिन्हे व अद्भुते पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारच नाही. तो अंमलदार त्याला म्हणाला, प्रभूजी, माझे मूल मरण्यापूर्वी तुम्ही खाली येण्याची कृपा करा. येशू त्याला म्हणाला, जा, तुमचा मुलगा वाचला आहे. तो मनुष्य येशूने त्याला सांगितलेल्या वचनावर विश्वास ठेवून निघून गेला. तो खाली जात असता त्याचे दास त्याला भेटून म्हणाले, आपला मुलगा वाचला आहे. यावरून त्याला कोणत्या ताशी उतार पडू लागला हे त्याने त्यांना विचारले. त्यांनी त्याला म्हटले, काल सातव्या ताशी त्याचा ताप गेला. यावरून ज्या ताशी येशूने त्यास सांगितले होते की तुमचा मुलगा वाचला आहे, त्याच ताशी हे झाले असे बापाने ओळखले आणि त्याने स्वतः व त्याच्या सर्व घराण्याने विश्वास ठेवला. येशूने यहुदियातून गालिलात आल्यावर केलेले हे दुसरे चिन्ह होय. चिंतन. उपवास काळामध्ये आपणास आपल्या पापांसाठी पश्चाताप करून परमेश्वराकडे परत फिरण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. आपण जेव्हा आपल्या पापाबद्दल मनापासून पश्चाताप करतो आणि आपणास आपल्या पापांची क्षमा होते, तेव्हा त्यामध्ये जीवनाचा वेगळाच आनंद असतो. परमेश्वर हा आनंद आपणास नित्य देऊ इच्छितो. म्हणून परमेश्वर सांगतो, पहा, मी नवे आकाश आणि नवी पृथ्वी निर्माण करीतो, जेथे फक्त आनंदच असेल आणि सर्व दुःखे, शोक आणि आकांत नाहीसे होतील. आपण परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण परमेश्वराने आपल्यासाठी चांगले योजिले आहे.
आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की एक अंमलदार प्रभू येशूच्या वचनावर विश्वास ठेवतो आणि पाहतो की मरावयास टेकलेला त्याचा मुलगा प्रभू येशूच्या "जा, तुझा मुलगा वाचला आहे" या शब्दामुळे पूर्णपणे बरा होतो. प्रभू येशू आपल्या शब्दांनी अंमलदार आणि त्याच्या कुटुंबियांचा आनंद द्विगुणित करतो. खरे पाहता हा आनंद त्यांना त्यांच्या विश्वासामुळे प्राप्त झाला. विश्वासामध्ये प्रचंड ताकद आहे आणि विश्वासामुळे आपण आपल्या जीवनात परमेश्वराच्या अद्भुत कृत्यांचा अनुभव घेऊ शकतो. फक्त परमेश्वरच माझ्या जीवनातील आनंद मला परत मिळवून देऊ शकतो. प्रभू परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवण्यास मी तयार आहे का?